नमस्कार, ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे सव्वीस मे दोन हजार पंचवीस. काल पुणे शहरामध्ये आणि त्यामध्ये बारामती, इंदापूर या भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडला. जनजीवन तिथलं विस्कळीत झालं आणि असा पाऊस गेली दहा बारा दिवसापासून पश्चिम महाराष्ट्रामध्ये पडत आहे. त्यामध्ये काही एक दोन दिवसाच्या अंतराने, एक दोन दिवसाच्या अंतराने, म्हणजे त्या भागामध्ये दहा बारा दिवसापासून पावसापासून सुट्टी नाही आपल्या शेतकऱ्यांना आणि शहरी लोकांना, शहरी आपल्या शे शहरातील पब्लिक लोकांना सुद्धा आणि शहरी भागामध्ये आणि शेतकऱ्यांना सुद्धा सुट्टी नाही आहे. आता पुढे पेरणीचा कालावधी येणार, मान्सून आलेला आहे आणि आता पुढे पाऊस उघडणार का त्या भागामध्ये? तर शेतकरी बंधूंनो, एक मोठं संकट आहे आपल्या त्या भागामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये. त्यामध्ये जवळपास दहा बारा जिल्हे तर दहा बारा जिल्ह्यामध्ये जुलैपर्यंत पेरणी होण्याची शक्यताच नाही आहे. अशा परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. आता तुम्ही म्हणता की कसं काय की जे आता हे अवकाळी पाऊस सुरू आहे त्या भागामध्ये अजून पाऊस तर कर्नाटकमध्येच कर कर्नाटक बेंगलोर या भागामध्ये पाऊस मान्सून चाललेला आहे बेंगलोर. आता बेंगलोरपासून पुढे आता गोवा आणि गोवा झाले की लगेच कोकण किनारपट्टीमध्ये, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस येतो मान्सूनचा. म्हणजे अवकाळी पाऊस संपत नाही तो लगेच मागं त्याच्या त्यालाच म्हणजे दोन्हीचं एकीकरण झालेले, एक झालेले की अवकाळी पाऊस आणि मान्सून हे दोन्ही एकच होणार आहेत. त्यामुळे तिथलच्या भागामध्ये सतत जिथे की पावसाला व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहिल्याने पूर्ण ऐका की जे विश्रांती नाही शब्द ह्याच्याकरता झाला की अठ्ठेचाळीस तासामध्ये त्या भागामध्ये त्या भागामध्ये पाऊस डबल येणारच, पडण्याची शक्यता आहेच. अठ्ठेचाळीस तासामध्ये डबल पाऊ पाऊस पडण्याची शक्यता, म्हणजे पहिली पाणी पूर्ण लोटून जाते की नाही, लोटून जाते की नाही, ते लगेच दुसरं पुन्हा पावसाचं पाणी येणार त्या भागामध्ये, अशा परिस्थिती निर्माण होणार. जी पुढे दहा जूनपर्यंत तिथे सतत पाऊस राहण्याची शक्यता आहे. जोरदार स्वरूपाचा, मुसळधार स्वरूपाचा किंवा अतिवृष्टीसुद्धा होणार काही तारखेला. त्या आजसुद्धा सोलापूर पुणे विभागामध्ये सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपात सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये जोरदार मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे आणि तिथे कालसुद्धा बऱ्याच भागामध्ये पाऊस पडला. असे पावसाचे प्रकार, पावसाचा प्रकार जे सुरू आहे ते दहा तारखेपर्यंत राहणार. एक दोन दिव दोन दिवसाच्या अंतराने पाऊस मात्र इथे जोरदार स्वरूपाचा पडणार आहे पुणे विभागामध्ये. त्याच पाठोपाठ मराठवाड्यातील तीन जिल्हे प्रभावित होणार आहेत. त्यामध्ये मराठवाड्यातील तीन जिल्हे, त्यामध्ये लातूर, धाराशिव आणि बीड या तीन जिल्ह्यामध्ये सुद्धा पेरणी होणे शक्य नाही की तिन्ही जिल्ह्यामध्ये सुद्धा बिकट परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. पुढील दहा तारखेपर्यंत ह्या जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार. त्या म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये एक दोन एक दोन दिवसाच्या अंतराने तिथे पाऊसमान पण पाऊस पडणारच. किंबहुना दोन तीन दिवसाला तरी कुठल्या ना कुठल्या तरी गावामध्ये जोरदार, म्हणजे ते गाव असं राहणार नाही की तिथे पाऊस नाही, किमान किमान तीन दिवसामध्ये तरी त्या गावाला पाऊस पडण्याची शक्यता आहे. अशा परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे दहा जूनपर्यंत. म्हणजे एकंदर पाहिलं तर दहा जूनपर्यंत पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाला कुठेही विश्रांती नाही, तिथं विश्रांती नाही म्हणजे अठ्ठेचाळीस तासामध्ये तरी तिथं पाऊस पडणार कोणत्या शहरामध्ये भागामध्ये डबल डबल तिथे. तर आप अशा परिस्थिती. तसेच नगर जिल्हा, नगर जिल्ह्यामध्ये नगर आणि नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा तसंच परिस्थिती राहणार आहे. नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची विश्रांती राहणार नाही. दहा तारखेपर्यंत तिथं सुद्धा आपल्या शेतकऱ्यांना शेतीतले कुठलेही काम करता येण्याची शक्यता नाही. तिथे सुद्धा पावसाची विश्रांती नाही अठ्ठेचाळीस तासापेक्षा जास्त. आणि नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती राहण्याची शक्यता. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा अठ्ठेचाळीस तासापेक्षा जास्त विश्रांतीची शक्यता नाही या या जिल्ह्यामध्ये. एकंदर जर पाहिलं आपण तर नऊ दहा जिल्हे जे आपल्या राज्यामध्ये जास्त रूपामध्ये प्रभावित होणार आणि ह्या जिल्ह्याची पेरणी जी आहे ती पेरणी मात्र जूनमध्ये होण्याची शक्यता दिसून येत नाही, कारण तिथलची शेती जी आहे तिथं जी पान पावसामुळे पडीत राहिलेली आहे आणि तिथे पावसामुळे कुठलेही शेतीतले काम करता येत नाहीत, किंबहुना शेतकऱ्याला आपल्या शेतामध्ये सुद्धा जाता येत नाही की ते ओढे नाले मोठ्या प्रमाणामध्ये वाहत आहेत, एवढा पाऊस पडत आहे. आणि हे पाऊस आपल्या शेतकऱ्यांनी किंवा आपण म्हणजे इथे पहिल्यांदाच पाहिलेलं असेल की जो पाऊस हा मे महिन्यापासून सुरू झालेला आणि जूनमध्ये जूनमध्ये सुद्धा एवढा जोरदार स्वरूपाचा सतत पाऊस पडत आणि त्या पावसामुळे आपल्या शेतकऱ्यांची पेरणी मोठ्या प्रमाणावर लांबलेली आहे. ती पाव एक किंबहुना एक महिना पेरणी लांबली म्हणजे ते पाऊस आता ज्यावेळेस पाऊस उघडणार तर त्यावेळेस पुन्हा डबल पेरणीसाठी ओल पाऊस पावसाची आवश्यकता असणार. मग तो पाऊस पडणार कधी? तर पाऊस हा पुन्हा जुलैमध्ये हा पाऊस जवळपास आपल्या राज्यामध्ये पंधरा जूनपर्यंत पावसाची शक्यता आहे. पंधरा जूनपर्यंत पाऊस पडतच राहणार, पण पंधरा जूनच्या नंतर मात्र पाऊस कमी होण्याची शक्यता आहे. मग तिथून पुढे जे आपल्या शेतकरी जे आहेत पश्चिम महाराष्ट्रामधील शेतकरी ते तिथून पुढे शेती दुरुस्त करतील व त्यानंतर पुन्हा जुलैच्या पावसामध्ये त्यांची पेरणी होण्याची शक्यता आहे. अशी परिस्थिती ही निर्माण होण्याची शक्यता आहे. आणि परभणी परभणी नांदेड, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्हा या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. या जिल्ह्यामध्ये दहा तारखेपर्यंत सुद्धा मध्यम तर जोरदार स्वरूपाचा किंवा हलक्या स्वरूपाचा काही ठिकाणी एकंदर पाहिलं तर मध्यम तर जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार सुरूच राहणार आहे. हा पाऊस अठ्ठेचाळीस तासामध्ये किंवा तीन दिवसामध्ये बहात्तर तासामध्ये म्हणजे एक दोन दिवस दोन दिवस या भागा प्रत्येक भागामध्ये पाऊस पडणार आहे. अशी परिस्थिती ही दहा जूनपर्यंत जोरदार पावसाची राहण्याची शक्यता आहे मराठवाड्यामध्ये सुद्धा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्याच्यामध्ये नाशिक विभागामध्ये सुद्धा ही परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये धुळे, जळगाव, नाशिक, नगर या जिल्ह्यामध्ये सुद्धा दहा जूनपर्यंत मात्र मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे. तसेच त्याचबरोबर अमरावती विभाग, विदर्भ या जिल्ह्यामध्ये सुद्धा दहा जुलै दहा जूनपर्यंत मात्र इथे सुद्धा पाऊस चांगला जोरदार स्वरूपाचा पडणार आहे. तिथे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे दहा दहा जूनपर्यंत. दहा जूनपासून पुढे मात्र राज्यातून पाऊस कमी होण्याची शक्यता आहे. तिथून पुढे काही भागातील शेतकऱ्यांची पेरणी होईल. उर्वरित काही भागामध्ये दहा जूनपर्यंत काही भाग शेतकऱ्यांची पेरणी झालेली सुद्धा दिसून येईल की जी कमी जिथे पावसाचे प्रमाण आहे तिथे मात्र पेरणी होईल, पण जिथे पावसाचं स्वरूप पहिल्यापासून जास्त तिथे मात्र पेरणी लांबण्याची शक्यता आहे. हे म्हणजे शेतकऱ्यांसाठी एक मोठे संकट आहे हे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला सहा महिन्यापूर्वीच मी माझ्या अंदाजामध्ये थंबनेलसुद्धा दिलेलं होतं की यावर्षी पूर परिस्थिती निर्माण होणार आहे, पिकेसुद्धा एवढे चांगले येणार नाहीत की या पाऊस इतका पाऊस पडणार म्हणून. हे थंबनेलसुद्धा तुम्ही पाहू शकता. सहा महिन्यापूर्वी मी अंदाज दिलेला होता आणि आता तीच परिस्थिती पश्चिम महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. सध्या तरी तिथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस आहे. आताच तिथे पूर परिस्थिती म्हणजे ओढे नले ओढे नदी नाले वाहत आहेत. फक्त आता धरणं भरायची बाकी आहेत आणि धरणं भरले की तिथे मात्र मोठ्या प्रमाणामध्ये पूर परिस्थिती निर्माण होते. कोणत्याही भागामध्ये धरणं भरले की पूर परिस्थिती निर्माण होते आणि धरणं भरण्यासाठी अजून कमीत कमी एक ते दीड महिन्यामध्येच पुन्हा अजून मोठ्या भरू शकतात की हे इतक्या प्रमाणामध्ये पाऊस म्हणजे ह्या वर्षी सुद्धा धरणंसुद्धा खूप लवकर भरण्याची शक्यता आहे. तिथून पुढे मात्र जी पिकं पेरणी केली तिथून पुढे सुद्धा अजून पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते काही भागामध्ये. अशा परिस्थितीची अशी परिस्थिती होण्याची शक्यता आपण असा अंदाज दिलेला होता की पूर परिस्थिती होण्याची शक्यता आहे यावर्षी. हा वर्ष जे आहे पूर परिस्थितीचं वर्ष आहे दोन हजार पंचवीस. आपण सहा महिन्यापूर्वी अंदाज दिलेला होता. तुम्ही सुद्धा ते पाहू शकता व्हिडिओ. तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.